नमस्कार मित्रांनो, आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ. आपण आठ ते दहा दिवस झाला आपल्या शाळेच्या विषयी ग्रुप काढला होता आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आपण सर्व गावकऱ्यांच्या वतीने, शाळेच्या शिक्षक वर्गांच्या वतीने या ठिकाणी झाडाचे थोडे मोठाले फांदे झालते त्या पूर्ण कट करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण चौकोन असं कट मारून व्यवस्थित कंपाऊंडचं साईडने जे मोठमोठे फांदे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. पूर्ण असं हे कंपाऊंड आपण या ठिकाणी मोकळं करून घेतलेलं आहे. आणि लागलीच या ठिकाणी चौकड साईडने आपले पुणे येथील उद्योजक अजिंठा टेलरचे मालक धर्मराजजी भारती यांच्यातर्फे आपल्या चौकून बसण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बाकडे भेटणार आहेत. त्यांनी त्यांचे वडील आत्मारामजी आत्मारामबुवा दगडूबुवा भारती यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी ते बाकडे बसण्यासाठी देणार आहेत.